नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नागदिवे बनवलेले आहेत. तर नागदिवे कसे बनवायचे याचा संपूर्ण व्हिडिओ आज आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नागदिवे बनवले जातात. तर काही ठिकाणी जे बाजरीचं पीठ असतं तर त्यामध्ये गुळाचं पाणी करून त्यामध्ये नागदिवे केले जातात. तर बऱ्याच ठिकाणी गव्हाच्या पिठाचे सुद्धा नागदिवे केले जातात. आज आपण बाजरीचं पीठ वापरून नागदिवे केलेले आहेत. तर जशा माझ्या सासूबाई नागदिवे बनवत होतात सेम त्याच पद्धतीने मी नागदिवे करणार आहे. तर ही जी पद्धत आहे ती आपण पारंपरिक पद्धतीने आज नागदिवे केलेले आहेत. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि याच पद्धतीने तुम्हीसुद्धा नागदिवे नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी परात घेतली आहे. आता त्यामध्ये आपण बाजरीचं पीठ घेणार आहेत. तर बाजरीचं पीठ जे आहे ते आपण काही मोजून घेतलेलं नाही, कारण प्रत्येकाच्या घरी जास्त किंवा कमी प्रमाणात नागदिवे बनवले जातात. म्हणजेच नागदिवे जे आहेत ते काही ठिकाणी प्रत्येक पुरुष मंडळीचा एक एक नागदिवा केला जातो आणि काही भागामध्ये प्रत्येक पुरुषाचा किंवा घरामध्ये जेवढे पुरुष मंडळी आहेत, लहान मुले किंवा माणसे, त्यानुसार एका एका माणसाचे 5 नागदिवे केले जातात. तर तुम्ही कसे नागदिवे करतात हे नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून अगदी अर्धा चमचा पांढरे तीळ टाकणार आहेत आणि त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकून हे पीठ जे आहे ते आपण पाण्यामध्ये मळून घेणार आहेत. तर काही ठिकाणी गुळाचं पाणी करून त्यामध्ये हे नागदिवे बनवले जातात. तर मी आज इथे आपल्या साध्या पाण्यामध्ये पीठ मळून नागदिवे करणार आहे. त्यामध्ये आपण एक वाटी पीठ घेतलं होतं, तर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा पांढरे तीळ टाकले आहेत आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपण मिक्स करून घेणार आहेत. आता हे मिश्रण चांगलं मिक्स झालं की यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकत टाकत पिठाचा गोळा करून घेणार आहे. तर नागदिवे जे आहेत ते प्रत्येक माणसाचे किंवा लेकरावांचे, एका माणसाचे किंवा एका लेकराचे 5 नागदिवे या प्रमाणात नागदिवे केले जातात. तर जर तुमच्या घरामध्ये 4 किंवा 5 पुरुष मंडळी लहान लेकरं जर असतील तर एकाचे आपण 5 नागदिवे बनवणार असतो आणि देवाचे जे असतात ते 5 नागदिवे बनवले जातात. तर आमच्या घरामध्ये एकूण माझी 2 लहान मुले आणि आमचे मालक, तर यांचे असे करून आपण टोटल 20 नागदिवे बनवणार आहे. तर बघा, आता आपण यामध्ये पाणी टाकून पिठाचा एक घट्ट असा गोळा मळून घेणार आहे.
ज्याप्रमाणे आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्या प्रकारेच आपल्याला हे सुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीठ आपल्याला एकदम छान असं मळून घ्यायचं आहे, कारण हे जे नागदिवे आहेत ते आपण वाफवून घेणार आहेत. तर खाताना त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागू नये म्हणून पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपण पिठाचा छान असा गोळा करून घेतलेला आहे. तर अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता इथे बघा, आपल्या पिठाचा जो गोळा आहे तो मळून तयार झालेला आहे. आता आपण याचे नागदिवे करून घेणार आहेत. तर पिठाचा एक छोटा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि आता आपण याचे नागदिवे बनवून घेणार आहेत. तर बघा, आपण अगदी सोप्या पद्धतीने नागदिवे बनवणार आहेत. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नागदिवे केले जातात. आमच्या भागामध्ये ज्या प्रकारे नागदिवे केले जातात सेम तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता बघा, इथे आपण अगदी साधा आणि सोपा नागदिवा केलेला आहे आणि पुढे आपण त्याला थोडासा दिव्याचा आकार देणार आहेत, कारण यामध्ये आपण दिव्याची वात लावतो किंवा भाजी डाळ भात यामध्ये ठेवतो आणि त्याची पूजा करत असतो. तर बघा, इथे आपण एक प्रकारचा नागदिवा करून दाखवलेला आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारचा सुद्धा नागदिवा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर परत आपण पिठाचा एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याला आपण आता थोडासा लांब आकार देणार आहेत. म्हणजे ज्या प्रकारे सिलेंडरचा आकार असतो त्या प्रकारे लांब आकार देणार आहेत आणि दोन्ही बाजूने त्याला होल करून घेणार आहेत. तर तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते त्यानुसार तुम्ही नागदिवे बनवून घेऊ शकता. तर मी दोन्ही प्रकारचे नागदिवे तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर गोल आपल्याला चांगला असं होल करून घ्यायचं आहे, कारण आपण त्यामध्ये भाजी डाळ भात ठेवतो. तर बघा, हा सुद्धा आपला नागदिवा इथे बनवून तयार आहे आणि समोर आपण थोडंसं एक दिव्याचा आकार करून घेणार आहेत. तर बघू शकता तुम्ही, हा सुद्धा आपला नागदिवा बनवून तयार झालेला आहे. तर दोन्ही प्रकारचे नागदिवे आपण बनवून तयार केलेले आहेत. तर जे राहिलेलं पीठ आहे त्याचे सुद्धा आपण अशाच प्रकारे सर्व नागदिवे बनवून घेणार आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्यानुसार तुम्ही नागदिवे बनवून घ्यायचे आहेत.
आता इथे आपण दोन नागदिवे वेगवेगळ्या प्रकारचे दोन नागदिवे करून दाखवले आहेत. तर आता आपण जे राहिलेलं पीठ आहे त्याचे असेच संपूर्ण नागदिवे करून घेणार आहेत. तर बघा, हे जे नागदिवे आहेत ते खायला तर खूपच छान लागतात. आता बघा, इथे आपले नागदिवे संपूर्ण बनवून झालेले आहेत. दोन्ही प्रकारमध्ये आपण नागदिवे करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर अगोदर आपली आई किंवा आजी ते उकडून घ्यायच्या, पण आता मी जे आहेत नागदिवे ते वाफवून घेणार आहे. तर हे नागदिवे आपण बनवून झालेले आहेत. आता आपण वाफवण्यासाठी एक चाळणी घेतलेली आहे, म्हणजे ज्याने आपण धान्य चाळतो किंवा पोहे चाळतो तर ती चाळणी आपल्याला घ्यायची आहे. तर इथे बघा, मी एक पोह्याची चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण हे नागदिवे ठेवून घेणार आहेत. तर बघा, अगोदर आपली आई किंवा आजी कसे नागदिवे उकडायची, एक पातेलं घ्यायचं, पातेल्यामध्ये एक धान्यांचं पान असतं ते टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून सर्व नागदिवे टाकून पाण्यामध्ये उकडून घ्यायचे असं करत होत्या. पण आज मी हे चाळणीमध्ये वाफवून घेणार आहे. तर जर तुम्ही गव्हाच्या पिठाचे नागदिवे करत असाल तर थोडंसं प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अशी पोह्याची चाळणी नसेल तर तुम्ही एक होल असलेली जी प्लेट असते त्यामध्ये सुद्धा नागदिवे उकडून घेऊ शकता. तर जी पोह्याची चाळणी आहे त्यामध्ये आपण हे सर्व नागदिवे ठेवून घेतले आहेत. तर आपण आणि दुसऱ्या गॅसवरती थोडंसं पाणी वाफवण्यासाठी पाणी ठेवलं आहे. तर पाणी जे आहे ते आपल्याला गरम असायला हवं. तर संपूर्ण नागदिवे आपण या चाळणीमध्ये ठेवून घेतले आहेत आणि एकीकडे आपण गॅसवरती पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर पाणी आपल्याला जे आहे ते चांगलं उकळतं पाणी असलं पाहिजे. थंड पाण्यामध्ये आपण हे नागदिवे ठेवणार नाहीत, ते थंड पाण्यामध्ये चांगले होणार नाहीत. आता बघा, एकीकडे कढईमधले जे पाणी आहे ते चांगलं उकळी आलेली आहे. आता जे हे आपलं नागदिव्याचं प्लेट आहे किंवा जी चाळणी आहे ती आपण यावर ठेवणार आहेत आणि आता याला आपण याच्यावर एक झाकण ठेवून कमीत कमी 15 मिनिटासाठी हे नागदिवे वाफवून घेणार आहेत. जर तुम्ही नागदिवे उकडत असाल तर ते सुद्धा आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी गॅसची फ्लेम कमी ठेवून उकडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते त्यानुसार तुम्ही हे नागदिवे करून घेऊ शकता. आता बघा, 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि नागदिवे तुम्ही बघू शकता किती छान असे उकडलेले आहेत. आता ही चाळणी आपण खाली काढून घेणार आहेत.
तर आपले नागदिवे खूप छान असे उकडून तयार झालेले आहेत आणि बाजरीचे केले असल्यामुळे ते खालीसुद्धा चिकटले नाहीत. जर तुम्ही गव्हाचे केले असता तर त्याला खाली प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर हे नागदिवे बघा खाली अजिबात चिकटलेले नाहीत. तर एक एक करून आपण हे जे नागदिवे आहे ते दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवून घेणार आहेत. तर आता हे जे नागदिवे बनवलेले आहेत याची पूजा कशी करायची, तर काही भागामध्ये मेथीची भाजी बनवली जाते किंवा हरभऱ्याची भाजीसुद्धा बनवली जाते. तर काही नागदिव्यामध्ये हरभऱ्याची भाजी ठेवायची आहे, काही नागदिव्यामध्ये आपण डाळ भात ठेवणार आहेत आणि काही नागदिव्यामध्ये तुपाची वात करणार आहेत. जर तुमच्याकडे तेल असेल तर तुम्ही तेलाची सुद्धा वात करू शकता. तर इथे आपले संपूर्ण नागदिवे बनवून तयार आहेत. तर याची जी पूजा आहे ती तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, कारण बऱ्याच भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. तर ही नागदिवे बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.